मौजे दहीहंडा, तालुका अकोला, जिल्हा अकोला या ठिकाणचा सुगत भटकर नावाचा बी ए बी एड झालेला तरुण शेतकरी, त्याच्यावर सुद्धा बँकेचं कर्ज आहे. असं असताना सरकारनं निवडणुकीच्या आधी सरसगट karjmafi करू असा शब्द दिला, तो शब्द सरकारनं पाळला पाहिजे. यासाठी सुगत भटकर हे तीन मार्च पासनं त्या ठिकाणी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या गेली नाही. त्या शेतकऱ्याच्या मरणाची वाट हे सरकार आणि प्रशासन बघतंय का, हा माझा आजचा सवाल आहे आणि आपण याच्यावरच बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मला एक गोष्ट सांगा, आज आपण अनेक व्हिडिओ karjmafiवर करतो आहोत, परंतु शेतकऱ्यांची मानसिकता ही का आहे की तुम लढो हम कपडे सांभाळतो? म्हणजे कोणी आंदोलनाला चाललं की तुम्ही जा बरं का, आम्ही तुमच्या सोबत आहे, घरून घरी घरी बसून खाटावर बसून तुम्ही आमच्या सोबत आहोत का? आज दहीहंडा गावातले जे शेतकरी आहेत ते शेतकरी त्या व्यक्तीला सपोर्ट का करत नाहीयेत? अख्खं गाव तिथे जाऊन का बसत नाहीये? आतापर्यंत ना आमदारांनी व्हिजिट केली, ना खासदारांनी व्हिजिट केली, ना पालकमंत्र्यांनी व्हिजिट केली, ना कलेक्टरनं दखल घेतली. फक्त जे वैद्यकीय अधिकारी येतात, बीपी ब्लड प्रेशर वगैरे बघतात, कधी मरतो, मरायची परिस्थिती आहे का असं बघतात आणि निघून जातात. मग हे जे चाललेलं आहे हे कुठं कृषीप्रधान देशामध्ये, आपला देश कृषीप्रधान आहे ना, कृषीप्रधान देशामध्ये कृषकाचीच प्रधानता हरवलेली आहे. आता डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुखांचं कार्यक्षेत्र असलेलं ते अकोला, त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं शेतकऱ्याला उपाशी मारताय. कुठं फेडसाल तुम्ही हे पाप? ना माजी आमदार आहे, ना माजी खासदार आहे, ना कुठले कार्यकर्ते आहेत. त्या शेतकऱ्याशी माझं थोड्या वेळापूर्वी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं फक्त वंचित बहुजन आघाडीचे लोक मला सपोर्ट करत आहेत, बाकी ना उबाठाचे लोक आहेत, ना त्या ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादीचे लोक आहेत, ना त्या ठिकाणी अं, काँग्रेसचे लोक आहेत, कोणीच सपोर्ट करायला तयार नाहीये. आणि शेतकरी एक शेतकरी म्हणून शेतकरीचा सपोर्ट करा, karjmafi तुम्हाला हवी आहे ना. जर अशा पद्धतीचे आंदोलन उपोषण होत असतील आणि त्याच्याकडे कोणी फिरकूनही बघणार नाही तर तुमच्या मागणीला काय तीव्रता आहे? तुमच्या मागणीमध्ये तीव्रता नाहीये आणि तुमच्यामध्ये काही लढण्याची त्या ठिकाणी उमेदही नाहीये. सरकार कशाला तुमची दखल घेणार आहे? अरे अशा पद्धतीचे आंदोलन आपल्याला करावं लागणार आहेत की रक्ताचे पाट व्हायले तर चालतील, त्या ठिकाणी आपला गंज पडला तर चालेल, अशा पद्धतीचं लढावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीची सुरुवातीला जर का आपले शस्त्र खाली पडणार असतील तर काय कोण आंदोलन करावं, काय कोणा समोर व्हावं? आज त्या शेतकरी तो मुलगा आहे, बी ए बी एड झालेला तरुण आहे, त्या तरुणाच्या काय पॉलिटिकल अम्बिशन्स आहेत का? राजकीय महत्वाकांक्षा आहेत का त्या माणसाच्या? त्याचं बॅकग्राऊंड वगैरे सगळ्या माहिती काढल्या मी, त्याच्यावर कर्ज आहे म्हणून तो बिचारा त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय. इतर लोकांनी त्याला सहकार्य करणं गरजेचं, त्याचं गाव आहे दहीहंडा, काय करतंय त्याचं गाव? अख्ख्या गावानं त्या ठिकाणी जाऊन बसायला पाहिजे, गाव करी ते राव न करी. आणि ज्या ज्या पद्धतीनं त्याला सरकार हे उपाशी ठेवत आहे त्या त्या पद्धतीनं रस्ता रोको व्हायला पाहिजे, त्या त्या पद्धतीनं त्या आंदोलनाचे उपोषणाचे पडसाद उमटायला पाहिजे. काहीच होताना दिसत नाहीये. आतापर्यंत दोन अडीचशे तीनशे लोकांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिली आहे, शेतकरी उपाशी राहतो आहे, मग अशानं कसं होणार आहे? तिथे काही लोकांशी चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं होतं की काही लोक याच्यामुळे येत नाहीत सपोर्ट द्यायला की त्यांना असं वाटतं हा राजकीय मोठा होऊ शकतो. अरे होऊ द्या ना, तो शेतकऱ्यांसाठी लढतो ना, होऊ द्या ना त्याला राजकीय मोठा, त्याच्या राजकीय महत्वाकांक्षा नाही आहेत हे त्यांनी मला फोनवर बोलताना सांगितलं.
परंतु काय खेकडा प्रवृत्ती शेतकऱ्यांची, आपणच आपल्या लोकांना खाली कसं खेचू शकता तुम्ही? त्याच्या गावांना त्या ठिकाणी सपोर्ट द्या, इतर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भेट द्यायला द्या. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी ते आमरण उपोषण चालू आहे. तुम्ही जर शेतकरी असाल त्या भागातले ज्यांना वीस पंचवीस किलोमीटर जाणं शक्य आहे त्या लोकांनी तिथं जा, नियोजन करा आणि शिफ्ट लावा की इतके इतके दिवस हे गाव येईल, तितके तितके दिवस ते गाव येईल. आणि त्या ठिकाणी ते बोला ना आमदारांना, खासदारांना, पालकमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना बोला ना, त्यांना आणा ना रस्त्यावर त्या ठिकाणी. हे सगळं सरकार आपलं बघतं आहे की यांच्यातलं कोणी आंदोलनाला बसतच नाही, कोणी बसला तर बाकीचे सपोर्ट करत नाहीत, त्याच्यामुळे आपल्या कुठल्याच मागण्या मान्य होत नाहीत. त्यामुळे संघटित होणं गरजेचं आहे. संघटित जर होणार नाही तर संपून जासाल, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे कोणीही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत असेल आणि तो प्रामाणिक असेल तर त्याच्या मागे शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यासाठी मागे उभं राहणं गरजेचं आहे, अन्यथा कोणी तुमच्यासाठी पुढे येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आजूबाजूच्या संपूर्ण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जा, सपोर्ट करा आणि ते आंदोलन मोठं करा. शेतीमाती संस्कृतीसाठी त्याचबरोबर शेतकऱ्यांचा आवाज अजून बुलंद व्हावा अशी तुमची इच्छा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि शेती संदर्भातल्या कुठल्याही गोष्टीला ताकद द्यायला शिका, कारण तुम्ही एक शेतकरी आहात.